नमस्कार माझ्या बालमित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? मी आहे Shalini Hublikar आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत बालभारती इयत्ता 6वीच्या विद्यार्थ्यांसाठी तुमचा भाग 3 जे आहे ना, त्याच्यामधली जी पहिली कविता आहे आता़ं उजाडेल. आता उजाडेल म्हणजे उजाडेलचा अर्थ काय असतो? उजाडणे म्हणजे रात्र संपली, आता उजाडेल. ओके, तर भाग 3 मधली पहिली कविता आता़ं उजाडेल. आता ही जी कविता आहे ही कोणी लिहिली आहे आधी त्यांच्याबद्दल आपण माहिती घेऊया आणि कशाच्या संदर्भात आहे ही कविता हेही तुम्हाला ह्याच्यामधून समजेल. ठीक आहे, तर ही कविता लिहिली आहे मंगेश पाडगावकर यांनी. त्यांचा जन्म झाला होता 1929 साली आणि त्यांचा मृत्यू झाला होता 2015 साली. धारानृत्य, जिप्सी, छोरी, मीरा, सलाम इत्यादी त्यांचे कविता संग्रह प्रसिद्ध आहेत. आता़ं उजाडेल ही कविता त्यांच्या जिप्सी या कविता संग्रहातून घेतली आहे. आता या कवितेमध्ये त्यांनी आपल्याला कशाबद्दल सांगितलं आहे, तर सूर्य उगवण्याच्या वेळी निसर्गात कोणकोणत्या आनंददायक गोष्टी घडतील याचे मनोहर चित्र कवीने या कवितेत मांडले आहे. सूर्य उगवणे म्हणजे त्याला काय म्हणतात? सूर्योदय. कोणत्या दिशेने उगवतो सूर्य? पूर्व दिशेने उगवतो सूर्य. कोणत्या दिशेने? पूर्व दिशेने. जेव्हा सूर्य उगवतो त्यावेळी निसर्गात कोणकोणत्या आनंददायक घटना घडतात ही दृष्टी एक कवीचीच असते. ठीक आहे, आताच त्यांनी सांगितलं ना, जे न देखे रवी ते देखे कवी. कळलं? तर बघूया आता त्यांनी आपल्याला कवितेमध्ये काय सांगितलेलं आहे. आणि जे विद्यार्थी माझी ही कविता बघत आहेत, तुम्हाला जे जुने माझे विद्यार्थी आहेत त्यांना तर माहीतच आहे की जेव्हा मी शिकवत असते त्यावेळी हातामध्ये पुस्तक असलं पाहिजे आणि पेन्सिल असलं पाहिजे. इम्पॉर्टंट शब्दांचे अर्थ जे काही मी तुम्हाला सांगणार ताबडतोब ते लिहून घ्यायचे. ओके, म्हणजे जेव्हा तुम्ही कविता वाचणार त्यावेळी तुम्हाला त्यांचे शब्दांचे अर्थ समजले पाहिजेत. ओके, तर आता़ं उजाडेल, खिन्न आंधळा अंधार आता ओसरेल पार. खिन्न म्हणजे उदास, उदास, आंधळा अंधार. अंधार म्हणजे काय? आंधळापणाच असतो ना. तर खिन्न आंधळा अंधार आता ओसरेल पार. ओसरेल म्हणजे काय होईल? संपेल.
लहरींत किरणांची कलाभूत मोहरेल आता उजाडेल. आता लहरी कशामध्ये येतात? तर लहरी नदीच्या पाण्यामध्ये, तलावाच्या पाण्यामध्ये, समुद्राच्या पाण्यामध्ये, कुठेही सूर्य उगवला तर त्याचं किरण त्याच्यावरती पडणारच की नाही? कोणत्याही पाण्याच्या लहरीवर ते पडू दे. कलाभूत का म्हटलं आहे त्यांनी? किरणांची कलाभूत म्हणजे लहरी जेव्हा वर खाली वर खाली होतात त्यावेळी ती जी किरणांची जी सोनेरी हे त्याच्यावरती आलेली असते, त्याच्यामध्ये असं डिझाईन डिझाईन दिसतं आपल्याला. जर कधी गावाकडे वगैरे तू गेलेला असशील आणि तिथे तू कधी हे निसर्ग ऑब्झर्व केलं असेल, बघितलं असेल, बघितलंयस का कधी? तर कधी असा विचार केला होतास का कवीच्या दृष्टीने? हा, तर आता असा पण विचार करायचा, ठीक आहे. तर कशा त्या लहरींवरती त्या किरणांची हे आली आणि ते कसे वेगवेगळे डिझाईन्स, कलाभूत म्हटलं आहे त्याच्यासाठी कवींनी. आता उजाडेल. शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटतील आता. शुभ्र आनंद, शुभ्र म्हणजे काय? शुभ्र उजाडेल, उजाडेल ना सूर्य आल्यानंतर. शुभ्र आनंदाच्या लाटा, शुभ्र म्हणजे पांढरा, सफेद, ओके. शुभ्र आनंदाच्या लाटा गात फुटतील आता. मृदू गळ्यांत खगांच्या, खग म्हणजे काय? खग म्हणजे काय? खग म्हणजे पक्षी. सकाळ झाली तर मृदू गळ्यांत खगांच्या, पक्ष्यांचा आवाज कसा असतो? मऊ एकदम, किलकिलची चिवचिवाट वगैरे जे काही. मृदू म्हणजे काय? मऊ, मधुर एकदम, ठीक आहे. चिमण्याचा आवाज ऐकलेस नाही? मैन्याचा आवाज ऐकलायस का? मैनेचा आवाज नाही ऐकलायस तू? आणि हा पोपट, ह्याचा तर रोजच ऐकतो आवाज, हो की नाही? हा, तर अशा पक्ष्यांचा, खग म्हणजे काय? पक्षी. समानार्थी शब्दमध्ये हा शब्द येतो. पक्षीचा समानार्थी शब्द काय आला तर खग. खगचा समानार्थी शब्द काय? पक्षी. लक्षात ठेवायचं हे. किलबिल पालवेल, आता काय होईल? पक्ष्यांची किलबिल सुरू होईल. आता उजाडेल. सकाळ सकाळी बघ कधी 4 वाजता जर नजर डोळे उघडले असतील तर पक्ष्यांचा किलबिलाट ऐकू येतो. इथे सुद्धा आपल्याला ऐकू येतो. वारा हसेल पर्णांत. पर्ण म्हणजे काय? पर्ण म्हणजे पान, झाडाची पाने. वारा हसेल पर्णांत, सकाळचे जो मंद मंद वारा असतो त्याच्यामध्ये काय झाडाची पाने जी असतात ती हलतात ना, तर त्याला कवीनी अशी उपमा दिली आहे, वारा हसेल पर्णांत म्हणजे पानांत. समानार्थी शब्द लक्षात ठेव परत. मुग्ध हिरवेपणांत, ग्रीनरी असतेच ना सकाळी, आता झाडं हिरवीच असतात की नाही. मुग्ध हिरवेपणांत गहीवरल्या प्रकाशी दहीवर मिसळेल आता उजाडेल. गहीवरल्या प्रकाशी म्हणजे एकदम गहीवरून आलेला जो प्रकाश आहे.
गहिवरल्या प्रकाशी दहीवर मिसळेल. आता पहाटेच्या वेळी जेव्हा आपण उठतो ना, जे मॉर्निंग शाळेत जातात ना मुलं, नॉर्मली त्यांना पाहायला भेटतं. आता थंडीच्या दिवसात तर जास्तच तुम्हाला पाण्याचे थेंब दिसतात ना गाड्यांवरती, रस्त्यांवरती, झाडांच्या पानांवरती, ते जे असतात ना त्याला दवबिंदू म्हणतात. जेव्हा धुकं होतं ना पहाटेच्या वेळी, मग जेव्हा सूर्य उगवायला लागतं त्या धुक्याचं काय होऊ लागतं? पाणी होऊ लागतं. मग ते पाणी होऊन होऊन पडायला लागतं. तर ते जे झाडाच्या पानावर पडतं ना त्याला दवबिंदू असं म्हणतात. ठीक आहे. कसं असतं? धुक्याचं पाणी म्हणजे दवबिंदू. धुकं माहिती आहे ना, सकाळच्या वेळी एकदम मॉर्निंगला ते व्हाईट व्हाईट असतं ते धुकं, फॉग म्हणतात त्याला इंग्लिशमध्ये. ठीक आहे. आता़ं उजाडेल. आनंदांत पारिजात उधळीत बरसात. आनंदात पारिजात, पारिजातचं फुल माहिती आहे का तुला? ते त्यांची फुलं बघ कधी झाडावरती तुला खूप कमी दिसतील आणि त्याचा सडा असा पडलेला जास्त दिसतो आपल्याला. आनंदांत पारिजात उधळीत बरसात. आता आनंदांत पारिजात उधळीत बरसात, कशांची बरसात उधळणार ते? फुलांची बरसात. गोड कोवळा गारवा सुगंधात थरारेल. पारिजातच्या फुलाचं जे सुगंध सगळीकडे पसरतं. ठीक आहे. त्याच्यामुळे काय सांगितलं आहे? गोड कोवळा गारवा. आणि त्याचा जो सुगंध असतो ना तो एकदम मंद असतो, असं खूप स्ट्रॉंग नसतो की कधी कधी स्ट्रॉंग स्मेलनी इरिटेट होतो ना आपण, तर ते स्ट्रॉंग नसतं, एकदम माइल्ड सुगंध हवेच्या बरोबर सगळीकडे पारिजातचा सुगंध दरवळलेला आहे. ठीक आहे. तर सुगंधात थरारेल आता़ं उजाडेल म्हणजे पसरेल सगळीकडे, हा सुगंध त्याचा पसरेल. फुलतील नकळत कळ्यातले देवदूत. मग काय होणार ते कळीचं काय होणार? कळी उमलते तेव्हा काय होणार? फूल होणार, हो की नाही? मग फुलतील नकळत कळ्यांतले देवदूत, निळा सोनेरी गौरव दिशांतून उमलेल. निळा सोनेरी गौरव. आता इथे बघा, फुलातील नकळत कळ्यांतले देवदूत. आता जेव्हा फूल उमलते त्यावेळी देवदूत म्हणजे फुलांच्या आतमध्ये असलेले परागकण. परागकण तुम्हाला सायन्समध्ये, आता लकीली इथेच एक फूल भेटलंय मला. हे जे फूल आहे ना ते त्याला हे झालंय, पण हे जे आतमधले हे जे दिसते ना तुम्हाला, ह्याला परागकण म्हणतात. समजलं? त्यांना त्यांनी देवदूतांची उपमा दिलेली आहे. जे दिसतंय काय आहे हे? परागकण आहे. ठीक आहे. तर कळ्यातले देवदूत म्हणजे कळी उमलली, फूल आलं की त्याच्यामधले परागकण बाहेर पडतात. निळा सोनेरी गौरव दिशांतून उमलेल. आता आभाळाचा रंग कसा असतो? निळा. आणि किरणे कशी असतात? सूर्याची जी किरणे असतात ती सोनेरी असतात. तर निळा सोनेरी गौरव दिशांतून उमलेल म्हणजे सूर्योदय होतो तर ते जे चित्र दिसतं निळं आणि सोनेरी, ठीक आहे, तर ते दिशांतून उमलेल. तो वर वर येत जातो ना सूर्य, तसं तसं ते निसर्गाचं सौंदर्य कसं होत जातं? वाढत जातं. ठीक आहे. निळे आकाश भरून दाही दिशा उजळून. आता सूर्याचं किरण आता अजून वर आले की सगळीकडे सूर्यप्रकाश, तर निळे आकाश भरून, पूर्ण आकाश भरून जातं सूर्यप्रकाशाने. ओके, आभाळाचा रंग निळा असतो, हो की नाही? तर तो पूर्ण भरून जातो सूर्यप्रकाशाने. दाही दिशा उजळून, आता त्याचा जो प्रकाश आहे सगळीकडे दाही दिशांना पसरलेला आहे. कळलं ना? आता आपल्या घरापर्यंत, दारापर्यंतही ऊन आलेलं आहे, प्रत्येक ठिकाणी पसरला आहे आता सूर्याचा प्रकाश. आज सारे भय सरे उरी ज्योतिर्मय झरे. आज सारे भय सरे, तर आता आपल्या ज्या मनातील भीती आहे अंधाराची, ती काय होईल? संपून जाईल. तर कळलं ना? तर त्या भाषेत म्हणायचं म्हटलं तर सूर्याच्या आगमनाने सारी भीती आज काय होईल? संपून जाईल किंवा सरून जाईल. आणि उरी म्हणजे काय? उरी म्हणजे मन. मनामध्ये ज्योतिर्मय झरे, तर मनामध्ये प्रकाशमान, ज्योतिर्मय म्हणजे प्रकाशमान. प्रकाशमान म्हणजे उजाडल्यावरती सगळीकडे प्रकाश होतो ना. ज्योतिर्मय झरे वाहतील. ओके, ज्योतिर्मय झरे वाहतील. पहाटेचा आशीर्वाद प्राणांतून उगवेल. आता अंधार संपलं, पहाट झाली, तर ते एक आशीर्वाद, एक चांगलं ब्लेसिंग आपल्यासाठी ते घेऊन आलेलं आहे. काय? प्रकाश जे आहे, उजाडलेलं जे आहे, ते आपल्यासाठी एक चांगली एक सुरुवात, एक चांगला आशीर्वाद घेऊन आलेला आहे. तर पहाटेचा आशीर्वाद प्राणांतून उगवेल, म्हणजे पहाटेचा मंगलमय आशीर्वाद जो आहे तो आपल्या प्राणांतून उगवेल, म्हणजे उजाडणारा प्रकाश मनामनातील आशा जागवेल. ठीक आहे, आता़ं उजाडेल. आता आपण कधी कधी रात्री झोपतो त्यावेळी मला उद्या हे करायचंय, मला उद्या ते करायचं आहे, आणि कधी कधी असं पण टेन्शन असतं, होईल की नाही, भेटेल की नाही, कळलं ना? तर जेव्हा उजाडतं तेव्हा नवीन सुरुवात होते आणि आपण नवीन काहीतरी करायच्या एक उमेदीने उठतो की नाही? आता सकाळी उठल्या उठल्या एक उमेद असते की आणि आपल्या दिवसभराचं काय काम आहे ते असतं, हो की नाही? तर आपण त्याची सुरुवात करतो. त्याच्यासाठी हे जे उजेडाचा जो आशीर्वाद आहे ते घेऊन आपण आपल्या जीवनाची, त्या दिवसाच्या जीवनाची जी सुरुवात आहे ती त्याच्या आशीर्वादाने म्हणजेच सकारात्मक ऊर्जेने, पॉझिटिव्हिटीने करतो. आणि कोणतंही काम करताना आपण असा विचार करूनच करतो ना की हे झालंच पाहिजे काम, तर खूप चांगलं होईल. होणार नाही असा विचारच नाही करायचं. ठीक आहे, हे काम होईल, मी करीन, आजचा दिवस माझ्यासाठी खूप चांगला आहे. उठल्याबरोबर पहिलं तेच ब्लेसिंग करायचं स्वतःला.
आजचा दिवस माझ्यासाठी बेस्ट आहे, मी जेही काम करणार आहे ते माझं होणार आहे आणि सगळं खूप चांगलं होईल, सगळे माझ्याबरोबर चांगला व्यवहार करतील, दुश्मन ही दोस्त होईल. अशा प्रकारे स्वतःला ब्लेसिंग देऊन उठलं ना की ते तसंच होतं आपल्याबरोबर. कळलं ना तुला? नॉर्मली जीवनात सुद्धा आपल्याला असंच केलं पाहिजे की उठल्या उठल्या आपण स्वतःला आधी पॉझिटिव्हली ब्लेसिंग केलं पाहिजे. उठल्या उठल्या लोक काय काय यार आता परत उठलो आणि परत जावा, क्लासला जावा, शाळेत जावा, मग तिकडे असं होणार, तिकडे असं होणार, निगेटिव्ह. ह्याला काय म्हणतात? निगेटिव्ह विचार करणं. तर त्या विचार करायचा तर चांगला विचार करा ना. आज मी चांगलं बेस्ट परफॉर्म करीन, आज मी जे शिकवलंय ते व्यवस्थित माझ्या माइंडमध्ये राहील, असं जे काही आहे ते आपण पॉझिटिव्हली स्वतःला ब्लेसिंग करायचं उठल्या उठल्या सकाळी, तर ते काम होतं. ठीक आहे. झाली का कविता की आहे अजून? झाली. तर अशा प्रकारे आता़ं उजाडेल हे चित्रही तुम्ही बघा, जर बघितलं नसेल, किती सुंदर चित्र इथे त्यांनी आपल्याला दाखवलेलं आहे. ह्या चित्रातच मला वाटतं आपली कविता पूर्ण दिसते आहे, हो की नाही? फक्त इथे एक त्या लोकांनी नदी आणि त्याच्यावरती किरणे दाखवायला पाहिजे होती, अदरवाईज हे चित्र पूर्णपणे इथे पारिजाताची फुलं सुद्धा इथे पडलेली दाखवलेली आहे, सूर्य उगवताना, निळे आकाश, पक्षी बिक्षी सगळं दाखवलंय, ते एकच राहिलंय फक्त त्याच्यामध्ये. ठीक आहे. तर अशा प्रकारे ही कविता संपली. काही शंका आहे का तुला ह्याच्यामध्ये? Any doubt? ठीक आहे. आता पुढच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला ह्याच्या खालील जी प्रश्नांची उत्तरं आहेत, स्वाध्याय, ते आपण सोडवणार आहोत पुढच्या व्हिडिओमध्ये. ठीक आहे. जर नवीन आहात तुम्ही माझ्या चॅनलमध्ये तर लवकर सबस्क्राईब करा आणि बेलचं आयकन टॅप करायला विसरू नका. ओके. आणि आवडला असेल तुम्हाला व्हिडिओ तर लाईक नक्की करा. काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंटमध्ये विचारू शकता. काही शंका नसतील तर एक thanks तर तुम्ही मला लिहू शकता, हो की नाही? मग तुमचं नाव आणि कुठून तुम्ही माझा व्हिडिओ बघत आहात हे पण लिहिलं ना तर मला जास्त आनंद होईल. ओके, चला मग भेटूया लवकरच सोडवण्यासाठी आपला आता़ं उजाडेलचा स्वाध्याय. तोपर्यंत ऑल the best तुम्हाला आणि बाय बाय.